प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आपल्याला संबोधित करतील.
भारत माता की. हा जरा आवाज जोशपूर्ण असला पाहिजे. अक्कलकोट आहे, संपूर्ण देशाला राज्याला ऊर्जा देणार आहे. भारत माता की. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी जय श्रीराम जय जय श्रीराम. या ठिकाणी उपस्थित, या बैठकीला उपस्थित काश्मीर ते कन्या, बसा बसा, काय नाही, त्यांचं काम वेगळं आहे. ते मला त्यांनी पत्र दिलंय, बसा. ते मला दिलेलं पत्र वाचायला सांगितलं त्यांनी, बसा बसा. या बैठकीला उपस्थित, या सभेला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते, आमचे ज्येष्ठ नेते, काश्मीर ते कन्याकुमारी पासून अक्कलकोट ते शिर्डीपर्यंत, शेगाव पासून आई तुळजाभवानीपर्यंत आराध्य दैवत, महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठू रुक्माईच्या मंदिरापासून तर अक्कलकोटपर्यंत, काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत ज्यांनी मोदीजीच्या सरकारमधले एक रत्नमंत्री म्हणून संपूर्ण देशाच्या विकासामध्ये मोठा हातभार लावला असे माननीय नितीनजी आले आहेत. एकदा जोरात टाळ्या वाजून आपण त्यांचं स्वागत करूया. बंधूंनो, व्यासपीठावर उपस्थित माननीय सचिन कल्याण शेट्टीजी, सुभाषबापू देशमुखजी, शिवानंद पाटीलजी, दिलीपभाऊ शिंदेजी, संजय देशमुखजी, सुनील बडंगरजी, अविनाशजी मंडीखांबे, अण्णाराव बाराचारे, यशवंतजी धोंडगे, महेशजी हिंडोरे, नामदेवराव पवार, वसंतजी देठे, संजीव कुमार पाटील, मातीरामजी राठोड, शिवचरणजी जोजन, शिवरामजी स्वामी, सूर्यकांतजी कळंबगावकर, रामचंद्र होनराव, महजी महजी भोसले, महादेवजी भोसले, मिलनदादा कल्याण शेट्टी, वर्षाताई चव्हाण, ताराबाई कुंभार आणि उपस्थित सर्व, काही नाव मी घेऊ शकलो नाही, सर्वांनी क्षमा करावी. बंधूंनो, आपल्याला नितीनजीला ऐकायचं आहे. खरं तर मला आपल्यासमोर सांगितलं पाहिजे, माननीय सचिन कल्याण शेट्टीजी आपले आमदार आहेत. मी सुद्धा अठरा वर्षापासून विधानमंडळामध्ये आहे. मी पहिले पाच वर्ष विधानमंडळात होतो, तेव्हा मला मंत्रालय, विधानमंडळाची इमारत हे शिकण्याकरता खूप उशीर लागला. पण मला अभिमान या गोष्टीचा आहे की माननीय देवेंद्रजींनी मला महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून आपल्या एकशे चौदा आमदारांपैकी आमदारांचा चांगल्या कामाचा सर्वेक्षण करायला सांगितलं. कुठले आमदार चांगले काम करतात, कुठले आमदार त्या ठिकाणी पहिल्या टर्ममध्ये चांगले काम करणारे, दुसऱ्या टर्ममध्ये चांगले काम करणारे. सुभाष भाऊ आणि आम्ही सिनियर लोक आहोत, पण मला अभिमान आहे की जेव्हा मी हे सर्वेक्षण केलं, विधानमंडळाच्या गोल इमारतीमध्ये आपल्या मतदारसंघाच्या पाच लक्ष लोकांचा वकील म्हणून आपल्या मतदारसंघाचे संपूर्ण प्रश्न मांडण्याकरता सरकार समोर आपली बाजू मांडून सरकार प्रश्न प्रश्न सोडून घेणे आणि मंत्रालयाच्या सात मजल्याच्या इमारतीमधून आपल्या मतदारसंघाच्या प्रत्येक गावाकरता, प्रत्येक प्रश्नाकरता टेबल टू टेबलवर सात मजले चढून या मतदारसंघाचे मतं घेऊन, तुमच्या मताचं कर्ज घेऊन इमानदारीनं काम करणाऱ्या आमदाराचं मी सर्वेक्षण जेव्हा केलं, तेव्हा पहिल्या दहा आमदारामध्ये सचिन कल्याण शेट्टीजी हे सर्वात चांगले आमदार म्हणून सर्वात चांगले आमदार म्हणून त्या ठिकाणी मला अभिमान आहे. पक्षाचा अध्यक्ष म्हणून मला अभिमान आहे की सचिननी मताचं दान मताचं दान तर खूप लोक पळून गेले, पण सचिननी मताचं कर्ज घेतलं आणि इमानदारीने पाच वर्ष सचिन कल्याण शेट्टीजींनी जे जे सरकारकडनं आणायचं, एकडे अडीच वर्ष उद्धव ठाकरेचं सरकार होतं, त्या सरकारकडनं काही अपेक्षा नव्हती, पण माननीय देवेंद्रजीकडनं, एकनाथजीकडनं आणि माननीय नितीनजीकडनं या ठिकाणी या मतदारसंघाला मागच्या चाळीस वर्षात जेवढे कामं झाले नाही तेवढे कामं सचिन कल्याण शेट्टींनी करून दाखवले, याचा अभिमान आहे. बंधूंनो, सात तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आपल्या परिवारांनी, आपल्या आजूबाजूच्या शंभर परिवारांनी आपली सर्वांच्या घरी जाऊन आणि आपल्या मोबाईलमध्ये जेवढे कॉन्टॅक्ट क्रमांक असतील त्या सर्वांना फोन करून सात तारखेला मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकार या देशामध्ये आणण्याकरता कमळ चिन्हावर मतदान करावं अशी विनंती करण्याकरता नितीनजी आणि मी आलो आहे. बंधूंनो, मी जास्त वेळ घेत नाही, पण एवढंच सांगेल, सात तारखेची निवडणूक जी आहे ही सात तारखेच्या निवडणुकीत माननीय मोदीजींनी चौदा एप्रिल दोन हजार चोवीसला मोदीजींनी बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्म जयंतीनिमित्त विकसित भारताचा जाहीरनामा दिला. विकसित भारताचा जाहीरनामा मोदीजींनी दिला, वचननामा दिला. त्या वचननाम्यामध्ये सात तारखेचं एक मत म्हणजे बंधूंनो विचारपूर्वक मत करायचं आहे. सात तारखेच्या मतांनी काय होणार? मोदीजींनी काय वचननामा दिला? मोदीजींनी वचननामा दिला आहे, सात तारखेचं मत या देशामध्ये समान नागरिक कायदा आणणारं मत आहे, समान नागरिक कायदा आणणारं मत आहे. सात तारखेचं मत या देशामध्ये वेगवेगळ्या निवडणुका होतात, वेगवेगळ्या पद्धतीने जनतेचा पैसा खर्च होतो, तुम्हाला आटापिटा करावं लागतं. पण सात तारखेचं कमळाचं मत म्हणजे या देशामध्ये वन नेशन वन इलेक्शन करणारं मत आहे, वन नेशन वन इलेक्शनचा कायदा करणारं मत आहे. सात तारखेचं मत म्हणजे ऐंशी कोटी लोकांना पुढच्या पाच वर्ष, ऐंशी कोटी लोकांना पुढचे पाच वर्ष रेशनच्या दुकानातनं मोफत रेशन देणारं मत आहे. माननीय मोदीजींनी वचननामा दिला आहे. पुढचे पाच वर्ष रेशनच्या दुकानातनं मोफत रेशन देण्याचा वचननामा मोदीजींनी दिला आहे. मग मोदीजींनी चार कोटी लोकांना नवीन घरं देण्याचा वचननामा दिला आहे. मोदीजींनी तीन कोटी महिलांना लखपती दीदी करण्याचा वचननामा दिला आहे. मोदीजींनी जो वचननामा दिला आहे, सत्तर वर्ष वयाच्या आमच्या ज्येष्ठ नागरिकांना संपूर्ण आरोग्याचा खर्च मोफत देण्याचा निर्णय माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केला आहे. बंधूंनो, आयुष्यमान भारतच्या योजनेच्या माध्यमातून दीडशे पेक्षा जास्त आजारांना पाच लक्ष रुपयाच्या सवलती योजना मोदीजींनी दिली आहे. आणि एवढंच नाही तर बेरोजगार पोरांना आतापर्यंत मोदीजींनी दहा वर्षामध्ये बेरोजगार युवकांना रोजगार देण्याकरता दहा लक्ष रुपयाची मुद्रा योजना, त्या ठिकाणी बिना व्याजी कर्ज देणारी, बिना गॅरंटी कर्ज देणारी योजना केली होती. पण आता चौदा एप्रिलला जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये सात तारखेचं मत म्हणजे बेरोजगार युवकांना वीस लक्ष रुपयाची मुद्रा योजना, ज्यामध्ये बिना गॅरंटीने कर्ज देण्याची योजना मोदीजींनी जाहीर केली आहे. बंधूंनो, या ठिकाणी मोदीजींनी नवीन नितीनजी बसले आहेत, नितीनजी सांगतीलच, पण या एक मतामध्ये सात तारखेच्या चाळीस हजार किलोमीटरचे नवीन नवीन रस्ते पुन्हा या देशाला, या महाराष्ट्राला मिळणार आहे. बंधूंनो, एक तर योजना मोदीजींनी जाहीर केली, एक वचननामा दिलाय. या महाराष्ट्रात देशामध्ये एक कोटी परिवारांना, मध्यमवर्गीय गरीब परिवारांच्या घरावर सूर्यघर लागणार आहे. जे सूर्यघर आपल्याला तीनशे युनिट पर्यंत वीज वापरणारा मध्यमवर्गीय आणि गरीब माणसाला पंधरा वर्ष इलेक्ट्रिकचं बिल येणार नाही, असं सूर्यघराची योजना मोदीजींच्या चौदा तारखेच्या वचननाम्यामध्ये आली आहे. आणि बंधूंनो, प्रधानमंत्री किसान योजनेचे बारा हजार रुपये पुढच्या काळामध्ये पाच वर्ष देण्याची योजना आली आहे. बंधूंनो, पुढच्या काळामध्ये मोदीजींनी विकसित भारताचा जाहीरनामा दिला आहे. कुणाला तरी मत द्यायचं आहे, कोणी तर निवडून येणार आहे, पण आपल्या या ठिकाणी आपला खासदार निवडून आल्यानंतर ज्या ठिकाणी मोदींच्या नेतृत्वात, नितीनजीच्या नेतृत्वामध्ये, देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्याकरता काम करणार आहे. मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, कारण सव्वा पाचला पाच वाजता ही सभा संपवायची आहे. पण एकच सांगणार आहे, आपलं मत हे मताचं कर्ज आहे. मताचं दान घेऊन काँग्रेसवाले पळून गेले, पण मोदीजीला जे मत देणार आहे, आपलं या ठिकाणी जे कमळाचं मत मिळणार आहे, या कमळाच्या मतामध्ये विकसित भारत आहे, दोन हजार सत्तेचाळीसचा भारत आहे. विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला आहे. विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला आहे. सचिन कल्याण शेट्टी सारखा एक दमदार पाणीदार आमदार आपल्या सोबत आहे.
आता विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला आहे आणि काँग्रेसनी काय संकल्प केलाय? काँग्रेसच्या वचननाम्यात काय लिहिलंय बघितलं पड तुम्ही कधी वाचलं का? काँग्रेसनी वचननामा दिला, काय म्हटलंय? हा, काही गोष्टी माहित आहे. हा, पण सर्वात महत्वाचं आहे, काँग्रेसच्या राहुल गांधींनी वचननाम्यामध्ये लिहिलं की काही विशिष्ट समाजाला, विशिष्ट धर्माला या ठिकाणी विशिष्ट जेवण देण्याची मुभा देण्यात आली आहे. विशिष्ट जेवण विशिष्ट समाजाला, विशिष्ट धर्माला. तुम्हाला मान्य आहे का अक्कलकोटमध्ये? तुम्हाला मान्य आहे का? तुम्ही समजले का काय म्हटलं मी? काँग्रेसचा जाहीरनामा काय म्हणतोय? विशिष्ट जेवण. याचा अर्थ मोदीजींनी जो गोवंश हत्याबंदीचा कायदा आणला तो कायदा काँग्रेस पार्टी पुन्हा चालू करणार आहे. तुम्हाला हे मान्य आहे का? गोवंश हत्या तुम्हाला मान्य आहे का? गोवंश हत्याबंदीचा कायदा मोदीजींनी केला, राहुल गांधी तो कायदा बंद करणार आहे, तो कायद्याला रद्द करणार आहे. तुम्हाला हे मान्य आहे का? नाही आहे ना? तर मग सात तारखेला लवकर झोपून उठा आणि अशी जोरानं बटन दाबा कमळाची. दाबाल का जोरात? जरा दोन्ही हात वर करून सांगा. अक्कलकोटमध्ये सचिन कल्याण शेट्टी सारखा आपला आमदार आहे, अशी जोरानं बटन दाबा, फक्त बटन तोडू नका. एवढी जोराने दाबा, नितीनजी सांगतील कशी दाबायची, पण एवढी जोरानं दाबा की काँग्रेस पार्टीला चारशे चाळीस व्होल्टचा करंट लागला पाहिजे, चारशे चाळीस व्होल्टचा करंट लागला पाहिजे. आपण सर्वांनी प्रचंड ताकदीने मतदान करा. घरोघरी जा, मोदीजींचा नमस्कार सांगा, एक एक घरी जा आणि सात तारखेला प्रचंड मतदान, प्रचंड मतदान, प्रचंड मतदान. कल्याण शेट्टी, सचिन कल्याण शेट्टीच्या मतदारसंघामध्ये जेव्हा मोदीजी मशीन बघेल, नितीनजी मशीन बघेल, देवेंद्रजी मशीन बघेल, या महाराष्ट्रातलं सर्वात जास्त मतदान अक्कलकोट विधानसभेतलं झालं पाहिजे. एवढीच विनंती मी आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद. यानंतर महा.